मुख्यमंत्री साहेबांनी दिली मोठी गुड न्यूज. नमो किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता व पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता सातवा आणि 20वा दोन्ही हप्ते एकत्रच या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे. काल या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी व आपले राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा निर्णय झाल्याच्या नंतर या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब बाहेर आले होते. त्यानंतर या ठिकाणी पत्रकारांनी त्यांना काही प्रश्न विचारले. त्यामध्ये या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब काय बोलले आहे, काय म्हणले आहे, कधी मिळणार नमोचा हप्ता, कधी मिळणार पीएमचा हप्ता, सर्व माहिती त्यांनी सांगितली आहे. हप्ता किती मिळणार हे देखील त्यांनी सांगितलं आहे. चला तर जाणून घेऊया नेमका हप्ता कधी व केव्हा या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार आहे. तर मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं, पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता 10 जुलै 2025 रोजी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केली जाणार असल्याची मोठी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. शेतकरी बांधवांसाठी आजची महत्त्वाची बातमी समोर आली आहे, जी त्यांना मोठा दिलासा देणार आहे. ब्रेकिंग न्यूज अशी आहे की पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता येत्या 10 जुलै 2025 रोजी दुपारी 3 वाजता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाईल. राज्यातील 18 जिल्ह्यांमधील लाखो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम वर्ग केली जाणार आहे, अशी माहिती प्रशासनाकडून देखील मिळालेली आहे. शासनाकडून पीएम किसान तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करण्यात येणार असल्याची ही एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. चला तर या ठिकाणी जाणून घेऊया कोणत्या बँकांना हप्ता मिळणार. अगदी एका मिनिटामध्ये शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. हप्ता कधी व कोणाला मिळणार हा सर्व शेतकरी बांधवांच्या मनामध्ये प्रश्न होता. शेतकरी बांधवांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण आर्थिक मदतीची त्यांना आता सध्या गरज आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सातवा आणि 20वा हप्ता लवकर जमा होणार आहे का, हे आपण आता पुराव्यासह या ठिकाणी पाहणार आहोत, जेणेकरून कोणतीही शंका राहणार नाही. चला तर मग या ठिकाणी महत्त्वपूर्ण माहितीला व्हिडिओला सुरुवात करूया आणि नमो आणि पीएम असे दोन्ही हप्ते नेमकं कधीपर्यंत शेतकऱ्याला मिळणार याची सविस्तर माहिती अगदी 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. 18 जिल्ह्यांमध्ये हे पैसे या ठिकाणी जमा होणार आहे आणि काही विशिष्ट बँकामध्ये हे पैसे जमा होणार आहे. आता त्या कोणते बँक आहेत, ते कोणते जिल्हे आहे, लगेच या ठिकाणी पाहून घेऊया. पेरणी झाल्यानंतर आता तुम्हाला आर्थिक मदत या ठिकाणी दिली जाणार आहे. पेरणीला शेतकऱ्याला मदत मिळाली नाही, परंतु आता या ठिकाणी शेतकऱ्याला मदत मिळणार. राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. बघा, ज्याची ते खूप दिवसांपासून या ठिकाणी वाट पाहत होते ती म्हणजे आता पीएम किसान योजना व नमो शेतकरी योजना. बघा, उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 3 वाजता या ठिकाणी पैसे जमा होणार असल्याची मोठी माहिती समोर आलेली आहे, असे प्रशासनाने अधिकृतपणे या ठिकाणी सांगितलं आहे. हा हप्ता लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे, कारण सध्या पेरणीचा हंगाम या ठिकाणी येऊन गेलेला आहे आणि त्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्याकडे खत खरेदी करण्यासाठी पैशाची कमतरता असल्यामुळे त्या अंदाजानुसार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. दोन टप्प्यामध्ये हप्त्याचे वितरण करण्यात आले आहे. पीएमचा 20वा आणि नमोचा सातवा हप्ता पेरणीसाठी या ठिकाणी शेतकऱ्याकडे पैसे नाही, खत पेरायसाठी या ठिकाणी शेतकऱ्याकडे पैशाची अडचण लक्षामध्ये घेऊन या ठिकाणी ते हप्ता वितरित केले जाणार आहे. आता बघा, राज्य सरकार आणि केंद्र सरकार आता उद्याच पहिल्या टप्प्यामध्ये या 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे. बघा, जे काय पहिला टप्पा होणार आहे त्या पहिल्या टप्प्यामध्ये काही 18 जिल्ह्यांची निवड केलेली आहे, जेणेकरून तातडीने मदत त्या ठिकाणी मिळेल. जर तुमचे नाव 18 जिल्ह्यामध्ये असेल तर तुम्हाला या टप्प्यामध्ये पैसे मिळणार आहे, हप्ता मिळणार आहे, याची नोंद घ्यावी. बघा, 4000 रुपये थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सोडले जाणार आहे. कोणत्याही प्रकारचे 5000 6000 मिळणार नाही. शेतकऱ्यांना या ठिकाणी आनंदी करण्यासाठी हा सर्वात महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. अनेक दिवसांपासून शेतकऱ्याला हप्ता मिळण्यापासून उशीर झाला होता, परंतु त्याचे कारण म्हणजे काही शेतकरी या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने लाभ घेत होते, त्यामुळे अर्जाची पात्रता तपासली गेली आहे, त्यानंतरच हा हप्ता शेतकऱ्याला मिळणार आहे. आता बघा, 36 जिल्ह्यामध्ये होणार वितरण, परंतु आपल्या राज्यातील एकूण 36 जिल्हे आहे, या सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी पैसे वितरित करणे शक्य होत नसल्याने दोन टप्प्यामध्ये या ठिकाणी वितरण करण्यात येणार आहे. उद्या दुपारी 3 वाजता पीएम किसान तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता पहिल्या 18 जिल्ह्यांमध्ये वितरित केला जाईल. त्याचप्रमाणे पुढील आठवड्यामध्ये 18 जिल्ह्यांमध्ये वितरित केला जाईल. आता बघा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना लाभ मिळेल. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे हे पैसे एकदम 36 जिल्ह्यामध्ये सोडता येत नाही, कारण यामध्ये काही तांत्रिक अडचणी येऊ शकतात. त्यामुळे आता हे पैसे 18 जिल्ह्यामध्ये सोडण्यात येणार आहे. आता उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे मिळणार आहे, कोणत्या 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे ते आपण आता सविस्तरपणे जाणून घेऊया अगदी एका मिनिटात. आता बघा, या 18 जिल्ह्यांची यादी पण सरकारकडून अधिकृतपणे जाहीर करण्यात आली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमधील संभ्रम दूर होईल. कोणत्या 18 जिल्ह्यामध्ये उद्या नमो शेतकरी योजनेचे व पीएम किसान योजनेचे असे एकूण 4000 रुपये जमा होणार आहेत ते आता आपण पाहणार आहोत. ही यादी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण जर या यादीमध्ये तुमचा जिल्हा असेल, तुमच्या बँकेचं नाव असेल तर तुम्हाला या ठिकाणी लगेच हप्ता मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहून घ्या, मान्सून पाऊस या ठिकाणी जवळ येऊन गेलेला आहे, पेरणी पण या ठिकाणी शेतकऱ्याची झालेली आहे, त्यामुळे हा महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. आता बघा, ते 18 जिल्हे कोणते आहेत ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला या दोन योजनांच्या माध्यमातून या ठिकाणी उद्या तुमच्या खात्यामध्ये तुमच्या हक्काची रक्कम जमा होणार आहे. बघा, आता हे लक्षामध्ये घ्या, हे पैसे 18 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला मिळणार. लगेच ते 18 जिल्ह्यामध्ये आपण पाहून घेऊया कोणते आहेत ते 18 जिल्हे. एकूण 4000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची महत्त्वाची माहिती समोर आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलवर SMS देखील येऊ शकतो, ज्यात तुम्हाला पैसे जमा झाल्याची माहिती देखील मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हे नवीन 18 जिल्हे कोणते आहेत ते नक्की पाहायचे आहे, जेणेकरून त्यांना आपल्या जिल्ह्यांची माहिती मिळेल. बघा, या 18 जिल्ह्यांच्या यादीमध्ये आता सरकारकडून अधिकृतपणे या ठिकाणी तारीख देखील जाहीर करण्यात आली आहे, तारीख देखील जाहीर झालेली आहे, जिल्हे देखील जाहीर झालेले आहे. आता फक्त उद्या वितरण होणार आहे. 18 जिल्हे कोणते आहे ज्या जिल्ह्यामध्ये उद्या तुम्हाला हप्ता मिळणार आहे? सर्व शेतकऱ्यांना एकाच वेळी या ठिकाणी सर्व जिल्ह्यामध्ये हप्ते मिळणार नाही, परंतु आता आपण लगेच या ठिकाणी ते जिल्हे या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, हप्ता मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी या ठिकाणी येथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा, जिल्हा यादीमध्ये पहिला जिल्हा आहे नांदेड आणि बघा छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, पालघर, ठाणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, अमरावती, अहमदनगर, चंद्रपूर. आता आपण एकूण या 18 जिल्ह्यांची यादी पाहून घेतली आहे. बघा, ज्यामुळे तुम्हाला या जिल्ह्यांची यादी या ठिकाणी समजली असेल. जर या जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा नसेल तर बघा तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, कारण काही पुढील आठवड्यामध्ये उर्वरित 18 जिल्ह्यांना पैसे सोडण्यात येणार असल्याची माहिती देखील समोर आली आहे. तर सर्वात प्रथम शेतकऱ्याला करायचं काम म्हणजे की आधार सीडिंग आणि KYC शेतकऱ्याला करून घ्यायचे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आधार कार्डला बँक खाते लिंक करून ठेवायचे आहे, कारण ही एक अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. तसेच तुमचे रेशन कार्ड देखील या ठिकाणी तुम्हाला जोडणे गरजेचे आहे, त्याची KYC करणे गरजेचे आहे. या दोन गोष्टी पूर्ण करून घ्या, तुम्हाला या ठिकाणी नक्कीच लाभ मिळणार आहे. परंतु काही विशिष्ट बँकांनाच हे हप्ता मिळणार आहे. आता बँकांची यादी काय आहे लगेच या ठिकाणी पाहून घेऊया. आता अनेक बँकांमध्ये मागच्या वेळेस पैसे अडकू राहिले होते, ज्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी खूप त्रास झाला होता. त्यामुळे शासनाने आता हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे की काही मोजक्याच बँकांमध्ये हे पैसे सोडले जाणार आहेत. आता जेणेकरून ही प्रक्रिया अधिक सुरळीतपणे या ठिकाणी पार पडणार आहे. मग त्या कोणत्या बँका निवडल्या गेल्या आहेत त्या बँका आपण या ठिकाणी लगेच पाहून घेऊया, जेणेकरून तुम्हाला तुमच्या बँक खात्याची देखील माहिती मिळणार आहे. तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत की नाही हे देखील या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी कळणार आहे. चला तर या ठिकाणी लगेच आपण बँकांची यादी देखील पाहून घेऊया, कोणत्या बँकाला या ठिकाणी पैसे मिळणार अशा महत्त्वाच्या बँका देखील निवडण्यात आली आहे. बघा, मागच्या वेळी जर तुम्ही पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता मिळाला नसेल तर बघा त्यामागचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे तुमचे बँक खाते बघा सरकारने सांगितलेल्या यादीमध्ये नव्हते. आता आपण उद्या कोणत्या बँकेमध्ये पैसे येणार आहे ते आपण पाहून घेऊया, जेणेकरून तुम्हाला योग्य माहिती मिळेल. उद्यासाठी सरकारने खबरदारी म्हणून राज्यातील 12 खाजगी बँका व 12 सरकारी बँकांना मान्यता प्राप्त करून दिलेली आहे. या बँकांमध्ये उद्या नमो शेतकरी व पीएम किसान असे दोन्ही हप्ते या ठिकाणी वितरित केले जाणार असल्याची महत्त्वाची माहिती समोर आली आहे. बघा, बँकांची यादी देखील आता जाहीर करण्यात आलेली आहे. बघा, बँकांच्या यादीमध्ये जे का बँक आहे पंजाब अँड सिंध बँक, नंतर बघा Indian bank, Indian overseas bank, बघा central bank of India, Canara bank, union bank, bank of Baroda, Punjab national bank, ICICI bank, HDFC bank, Kotak Mahindra bank, जिल्हा सहकारी bank, bank of Maharashtra, bank of India, बघा या बँकांचा देखील समावेश आहे. त्यानंतर state bank of India, post payment bank, post office bank येथे देखील शेतकऱ्यांनी खाते उघडले असेल तरी देखील त्यांना पैसे मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघा या महत्त्वाच्या बँकांच्या ठिकाणी सरकारने मान्यता प्राप्त करून दिलेली आहे, यांना त्या ठिकाणी पैसे जमा होणार असल्याची महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे.
तर बघा, पात्र शेतकऱ्यांची यादी काय आहे, कोणकोणते शेतकरी यासाठी पात्र आहे, बघा त्यांना आता पैसे मिळणार आहे. बघा, त्याची देखील यादी आता जाहीर झाली आहे. कालच देशाचे पंतप्रधान आणि आपल्या राज्याचे जे काय मुख्यमंत्री साहेब आहे यांनी हा महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. बघा, या बैठकीमध्ये शेतकऱ्याला नमो शेतकरी योजनेचा हप्ता देण्याचे ठरवण्यात आले होते. बघा, यामुळे त्यांना मोठा दिलासा आता मिळणार आहे. आता शेतकऱ्याची या ठिकाणी पात्रता काय आहे ते आपण लगेच या ठिकाणी पाहून घेऊया. तर बघा शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला मागच्या वेळी पीएम किसान योजनेचा हप्ता मिळाला असेल 19वा हप्ता, तर या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये निश्चितच रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे सर्वात प्रथम तुम्ही KYC करून घ्या, कारण जर तुम्ही KYC नाही केली तर तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार नसल्याची माहिती या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः या ठिकाणी पत्रकारांना या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही तात्काळ KYC करून घ्या आणि लक्षामध्ये घ्या, कोणत्याही प्रकारचे 6000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये मिळणार नाही. जर तुम्ही KYC केलेली असेल तर तुम्ही या ठिकाणी पात्र ठरलेला आहात. जर तुम्हाला मागचा देखील हप्ता मिळाला असेल तरी देखील तुम्ही पात्र ठरलेला आहात. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची माहिती. धन्यवाद.